नव्हतं. तुम्हाला सांगतो, आम्ही काँग्रेसच्या विरोधात काम केलं, मी शिवसेनेचा नगरसेवक होतो, पण आमचं एखादं काम राहिलं तर काँग्रेसचा लीडर येऊन आमचा हाताला धरून काम करत होता की बाबा हा कार्यकर्त्याला मदत झाली. पण आता कार्यकर्त्याचा वार्डापासूनच सुरुवात होती छाटायला त्याची, म्हणजे इथून सुरुवात, म्हणजे सगळी यंत्रणा हायजॅक, सगळ्या गोष्टी हायजॅक, म्हणजे हे मी सिस्टीमला बोलतो.
नाही, पण माझा प्रश्न आहे की तुमच्या निशाण्यावरती भाजपचेच नेते का असतात?
नाही, भाजप नाही, सिस्टीमवर बोलतो मी, भाजपला बोलतच नाही.
बघा ना, मधल्या काळात तुम्ही दोन तुम्हाला उदाहरणं दिली. आता मुरलीधर मोहोळांचा झाला, मग तुम्हाला त्या गायवाळचा मुद्दा झाला, तिथे सारखे बरोबर. तुम्ही आता पुढचं टार्गेट ठरवलंय. तुम्ही म्हटलात की पुढचं टार्गेट काय चंद्रकांत दादा पाटील आहेत.
नाही, बघा परत एकदा सांगतो की आत्ता सत्तेत जो आहे त्या माणसाला जनता विचारावं जाणार.
पण तुम्ही विरोधी पक्षात ना, तुम्ही पण सत्तेत आहात ना, तुमचा पक्ष सत्तेत आहे धंगेकर.
नाही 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 सत्तेत असेल पण नाही नाही, माझा पक्ष सत्तेत असला तरी एक जनता म्हणून, एक पुणेकर म्हणून काही आपल्या नेत्याला बी आपण विचारलं पाहिजे ना, बाबा हे इथं काय होतं आहे हे विचारलाच पाहिजे, तो अधिकार आहे ना पक्षामध्ये. लोकशाही इथं काय हुकुमशाही का थोडीच? आणि ज्या सिस्टीम चुकत असेल तर त्या सिस्टीमला बोलणं हे कार्यकर्त्याचं काम आहे. आणि आजही मी सांगतो की पहिला मी पुणेकर आहे आणि त्यानंतर मी कुठल्या तरी पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण पुणेकर म्हणून ज्या गोष्टी पुण्याला अडचणीत येतात तेव्हा बोललंच पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की पुणे शहराचं राजकारणच बदललं आहे. तो सगळा तो माहोल जो होता, विरोधकांचा मान सन्मान करत होते, सगळ्यांचा मान सन्मान होऊन तो सिस्टीम रन होत होते. आता म्हणजे सगळंच वेगळ्या पद्धतीत. तुम्ही आपण एका वयाचे असू, तुम्ही मागच्या काही लोकांशी चर्चा करा पुण्याचं राजकारण कसं होतं. एक कार्यकर्ता जर विरोधी पक्षातला असेल, तो अडचणीत असेल, तर ते काँग्रेसचे नेते किंवा त्या भागातले लीडर जाऊन त्याला सन्मानाने मदत करत होते. आता तो तो कसा मरल ह्याच्यावर जास्त काम चाललं आहे. म्हणजे ही पुण्याच्या राजकारणाची दिशा नव्हती आणि महाराष्ट्राची नव्हती, पण ती आजची परिस्थिती ती राहिली नाही.
कोणी कोणी खराब केलं पुण्याचं राजकारण?
आता हे सगळं खराब होतं ते सिस्टीम, विकृती लोक, विकृत.
नाव सांगा, नाव करणारी कोण आहे ते विकृत लोक?
आता जे जे आता ही विकृत लोकांची यादी तुम्हाला मी देईल ना, आता आता काही आणले नाही.
आज करा ना, आज आपण चर्चा करतोय, आज तुम्ही मुलाखतीसाठी एवढे आलात पुण्याहून मुंबईला.
नाही बघा, ज्या ज्या वेळेला विकृती होती त्या त्या वेळेला मी बोलणार आहे. आता हा विषय जो आपला चालला आहे, आता जी विकृती तुम्हाला बरं, हे आता ह्याच्यामध्ये विकृतीमध्ये तुम्हाला एक एक विकृती
एक दोन तरी सांगा, तुम्हाला वाटतं जी माणसं विकृत आहेत राजकारणात. धंगेकर नाव घ्या ना, तुम्ही कशाला एवढं नाव, तुम्ही तर म्हटलं धंगेकर बिंदास माणूस आहे, धंगेकर नाव घ्यायला घाबरायला कधी बसून लागले?
नाही नाही नाही, मी घाबरतच नाही. तुमच्या माहिती करता मी आजही मी स्पष्टच बोलतो की ज्या ज्या वेळेला तुम्हाला मी परत माझं तुमच्याशी मला भेटावं लागेल, पण ह्याच्यामध्ये विकृती म्हणजे सिस्टीम सगळी हायजॅक केली ज्यांनी ज्यांनी करतायत त्याचे माझे मी बी बोलल ना, पण ते आता हे हा स्पॉट नाही, पण त्याच्यामध्ये मला पुरावे लागतात ना साहेब.
मग घ्या की नाव, मग नाव घ्या की धंगेकरजी, नाव घ्या. मग धंगेकर कसली वाट बघतायत?
मग त्यांनी पुरावे मागितले तर मी परत देऊ शकत नाही.
बरं
मी पुरावेसहित बोलतो. आता ह्याच्यापूर्वी पुरावेसहित बोलतो, आता पुरावेसहित बोलतो, पुरावा देतो.
बरं
हे बघा, सगळे पुरावे तुमच्या पुढं या. आणि माझी तुमची काय पहिली आता कायमच भेट होणार आहे, पूर्वी होती, आता आज शेवट नाही आपल्या भेटीचा.
बरं बरं. <chuckles> मग चंद्रकांत पाटलांचं काय? तुम्ही आता नवीन तुम्ही म्हटलं की चंद्रकांत पाटलांबद्दल बोलणार आहात, चंद्रकांत पाटील स्पेसिफिकली का?
नाही, ह्याच्यामध्ये बघा, मी तुम्हाला परत एकदा सांगतो की ज्या राजकारणामध्ये तुम्ही आम्ही म्हणजे तुम्हाला सांगू का, आपल्या देश राज्यामध्ये म्हणजे इथं लय मान्यवर झाले, त्यांनी अनेक राजकारणी केले, म्हणजे प्रचंड म्हणजे मोठी लोकं होऊन गेली. मग कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब असतील, शरद पवार असतील, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, ह्यांनी एक राजकारणाची दिशा दिलेली त्या काळामध्ये. तुम्हाला सांगतो की ही लोकं एकदा राजकारण केलं तर ते सगळे वैयक्तिक कौटुंबिक मित्र होते, एकमेकाकडे येणं जाणं होतं, एकमेकाचा मान सन्मान होता. ह्या सिस्टीममध्ये तुमचं घरच उद्ध्वस्त करायचं, तुमचं कुटुंब उद्ध्वस्त करायचं, अशा पद्धतीचं जे राजकारण चालू झालं ते पुण्यामध्ये, त्यात मी सापडलो ना. म्हणजे माझ्यावर जो अन्याय झाला, माझं हे आता वक्फचं तुम्ही काढलाय ना विषय, ह्याच्यामध्ये वक्फचा 0% काय आहे त्याच्यामध्ये आधार नाही, पण आपली राजकीय ताकद वापरून माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबाला देशोधडी लावायचं काम, हे करण्याचं काम हे आता मी सांगेन, तुम्ही नावच घेतलं त्यांचं रिपीट नाव घेतो की चंद्रकांत पाटलांनी ह्या सगळ्या गोष्टी करताना हे सगळी लोकं माझ्या अंगावर सोडली.
हे कोणी केलं? चंद्रकांत पाटलांनी केलं.
मुस्लिम समाजाच्या काही लोकांना पैसे दिले, काही उमेदवार आले, ते उमेदवार येऊन तिथं उमेदवार येऊन त्यांनी तिथं सगळं वातावरण केलं, माझ्या विरोधात सोशल मीडिया वापरले, हे वापरलं. आणि ह्याच्यामध्ये मी परत एकदा सांगतो की आमचं कौटुंबिक आमच्या व्यवसायाचा भाग होता. आम्ही आयुष्यात रुपया रुपया करून आज आमच्या डोक्यावर कर्ज आहे. हे कर्ज आज बँकेचं कर्ज बंद नाही, उद्या आमची प्रॉपर्टी आहे त्या छोट्या मोठ्या ह्या घाण ठेवलेल्या आहेत. आणि तुम्ही जर वैयक्तिक हल्ला केला, आमचं चुकलं असेल तर तुम्ही आम्हाला समजून सांगा, पण ह्याच्यामध्ये कोर्टाने दोषी दिले तर आमचं हे एवढं मोठं नुकसान होणार आहे. ही नुकसान प्रचंड आहे ना, ही नुकसान प्रचंड आणि ही चंद्रकांत पाटलांनी केली ना, पण तो विषय आता माझ्यावर केला अन्याय जाऊ द्या, पण माझ्याबरोबर जी 4 लोक आहेत त्यांची मुलं बाळ आहेत, त्यांचा विचार माझ्यावर करा ना हल्ला.
म्हणजे धंगेकर आपले वैयक्तिक स्कोअर सेटल करण्यासाठी आरोप करताय का?
अजिबात नाही. हे आता विषय निघाला म्हणून, नाही तर मला विषय नाही.
तुमचा व्हिडिओ दाखवतोय, तुम्ही काय म्हटलात ते. तुमच्या चंद्रकांत दादाबद्दल तुम्ही म्हटलात की त्यांनी तुमच्या काय संसारात काय विष काल काय म्हटले, जर आपण ते बघूया.
हा माझा हिशोब चंद्रकांत दादा पाटलांबरोबर शिल्लक आहे. कुठली वेळ एक दिवस असेल की चंद्रकांत दादांना जे माझ्याबद्दल वागलेत, एक दिवस त्यांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार, इतकं वाईट वागलेत ते. कधी जेव्हा ही सत्ता जाईल त्या दिवशी त्यांच्या घरी जाईल आणि दादांना विचारेन, दादा तुम्ही माझ्यासाठी काय पेरलं आणि हे तुमच्या लोकशाहीमध्ये ही तुम्ही पेरलेलं आता तुम्हाला बी ते उगवता येणार नाही, इतकं वाईट पेरलं आहे. त्याचा जाब जर सत्ता ज्या दिवशी जाईल त्या दिवशी त्यांच्या घरात जाऊन विचारेल की दादा हे तुम्ही जे केले हे पाप आहे, हे पाप तुम्हाला धुवून काढायला पुढच्या पिढीत तरी तुम्हाला शक्य नाही, इतकं वाईट माझ्याबद्दल तुम्ही पेरलं आहे.
फारच टोकाचा तुमचा विषय दिसतोय हा.
नाही नाही, विषय तो नाही.
तुम्ही म्हणतात की नाही नाही, मी थोडासा अर्धाच ऐकला होता, मी आता पूर्ण, मी स्वतःच पूर्ण ऐकला होता. फारच तुम्ही टोकाचं बोलताय की चंद्रकांत पाटलांनी फार विष पेरलाय.
नाही नाही, टोकाचं बोलत नाही. एक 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 मिनटं, याच्यामध्ये बघा राजकारण आहे.
मी लढतोय, तुमच्या विरोधात विधानसभा लढलो, लोकसभा लढलो म्हणून तुम्ही माझ्या कुटुंबात विष कालवायचं का? तर नाहीच कालवलं पाहिजे. पण माझं एकट्याचंच नाही, माझ्यावर तुम्ही हल्ला करा ना, माझ्यावर 100% हल्ला करा, काय करायचं तो करा, पण माझ्याबरोबर जी 4 लोक आहेत त्यांचं काय? माझ्यावर केला तुम्ही हल्ला ठीक आहे, त्यांचं काय?
तुम्ही इथे त्या चार लोक, तुम्ही इथे स्वतःबद्दल बोलताय धंगेकर.
अहो पण त्याच्यामध्ये 5 लोक, आता मी सगळं आता सविस्तर बोलणार आहे का?
बोला बोला.
माझ्याबद्दल आता 4 लोक जे माझे पार्टनर आहेत त्यांची मुलं बाळं असतील का नाही? आता ह्याच्यामध्ये जर कोर्टाने आम्हाला क्लीन चिट दिली तर मग हा जो नुकसान ही कोण भरून देणार? म्हणजे माझ्याबरोबर लोक राहणारी तर थांबा ना. हे माझ्या वैयक्तिक कार्यकर्त्यांवर, मित्रांवर ह्याच्यावर हल्ले करतात ना. बरं हे मी मला तेच म्हणायचे की हल्ले काँग्रेसने बाकीच्या पूर्वीच्या पक्षांनी वैयक्तिक हल्ले नाही केले, त्यांचे व्यवसाय नाही केले. आणि ह्याच्यामध्ये जर मला हायकोर्ट जर क्लीन चिट देत असेल आणि तुम्ही वैयक्तिक त्याच्यामध्ये लक्ष घालता तर ती तुमची चूकच आहे ना. आमची बघा, आम्ही राजकारणात आहे, आम्ही एखाद्या घरातल्या कुटुंबाचं कोणाचं नाव आलं असेल तर आम्ही नाही ना तिकडे जात, जाऊ दे, तो विषय आपला नाही. एवढे संकेत तर कळतात. बरं आम्ही काय कुठं काय
चंद्रकांत दादांनी ते संकेत पाळले नाही राजकारणाचे.
100% पाळले नाहीत म्हणून तर मी बोललो ना. आणि माझा हा नाही, माझ्या आजूबाजूचे माझे 4 मित्रच माझ्याबरोबर राहिले नाही, पळून गेले.
मी तुम्हाला सांगू का मला काय वाटतं इथे, म्हणजे माझा एवढा जो पत्रकारिता अनुभव, हा प्रकरण तुम्ही म्हणतात त्या फक्त हे याच्या पलीकडचं दिसतं मला. याच्या पलीकडे जाऊन तुमचं अजून काहीतरी चंद्रकांत पाटलांसोबत काही तुमचे हिशोब आहेत. तुम्ही म्हटलं की सगळे हिशोब आहेत, हे सगळे
नाही तो लोक, मी त्यांना हे म्हटलं, आजही म्हणतो
हा काय फक्त तुमच्या या प्रकरणापुरता मर्यादित असं मला दिसत नाही, त्याच्या पलीकडे पण काही हिशोब आहेत तुमचे.
नाही नाही, माझा विषय बघा, माझी निवडणूक तुमच्याबरोबर आहे, मी तुमच्यावर लढलो, तुम्ही आमच्या पत्नीचं ज्यावेळेला नाव येतं त्यावेळेला तुम्ही तिथं थांबलं पाहिजे ना, आम्ही थांबतो, पण आमची चूक असेल तर 100% आम्हाला सजा द्या, 100%. पण माझ्याबरोबर जी 4 लोक आहेत त्यांची मुलं बाळ आहेत, त्यांनी स्वप्न बघितलं असेल, आज त्यांची सगळ्यांची घरदारं घाण आहेत, ह्याची जबाबदारी तुमची ना. मी तुमच्यावर लढलो आणि तुम्ही माझ्याबरोबर लढा ना, माझ्या मित्रपरिवार, त्यांचं कुटुंब, आणि ही चुकीचं केलंच नाही. ज्या दिवशी आम्हाला हायकोर्टाने दिलासा दिला त्या अर्थी आमचे काहीतरी कागदपत्र तर व्यवस्थित असेल. आणि मग तुम्ही तुमची पॉवर वापरून जर प्रत्येक वेळेला माझ्या अंगावर लोकं सोडणार, ठीक आहे, माझ्या सोडलं मी आहे, पण माझ्यावरती 4 लोकं त्यांचं काय?
अंगावर माणसं सोडले म्हणजे काय केलं?
म्हणजे आता ह्या जो व्यवसाय ह्याच्यामध्ये 4 पार्टनर आहेत, मी एकटा नाही आहे.
नाही, तुम्ही म्हणता चंद्रकांत पाटील, तुम्ही दोन तीनदा मगाशी या शब्द वापरला, तुमच्या अंगावर माणसं सोडली, अंगावर माणसं सोडली,
आजही बोलतो तेच. मग ही लोकं जी सोडलीत की ते त्या त्या आमच्या साईटवर येणार, मग आरडाओरडी करणार, मग त्यांचे ते सगळे नारे चालू होणार, मग ते होणार.
ते काय करतात सोडलेली माणसं काय करतात?
तिथं त्यांना अजून काही करताच आलं नाही. कुठलंही निवडणूक आली की वक्फ बोर्ड, आत्ता तर ह्याचं आलं वक्फ बोर्ड, ह्याचं आलं वक्फ बोर्ड, हाय काय, हाय काय? म्हणजे मला हे बोलायला का लागलं तुम्हाला सांगतो. हे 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 हत्यार सारखं वापरतं ते एकदाचं काय, एकदा शेवट करा ना काय ते त्या हत्याराचं. एकदा तर आम्हाला फाशी द्या, नाही तर आमच्या कुटुंबासहित आम्हाला जेलला तरी टाका, काहीतरी चुकीचं केलं तर. पण तुम्ही प्रत्येक वेळा आम्ही जर पुण्याची भाषा बोलायला लागलो, पुणेकरांची भाषा बोलायला लागलो, एखाद्या विषय बोलावं लागलं, तर तुम्ही आम्हाला हे टार्गेट करणार का?
आमची चूक असेल ना तर तुम्ही लिगली कायदेशीर कारवाई करा, तुमच्या जेवढी पावर आहे तेवढी उरलेली वापरा. पण तुम्ही प्रत्येक वेळा आम्ही जर बोललो, आम्ही बोललो की लगेच वक्फ बोर्ड, आम्ही बोललो की लगेच वक्फ बोर्ड, आम्ही बोललो की वक्फ बोर्ड, आम्ही लोकसभेला उभं राहिलो वक्फ बोर्ड, विधानसभेला राहिलो वक्फ बोर्ड, रस्त्यावर आंदोलन केलं वक्फ बोर्ड. आता हे वक्फ बोर्ड कधी सुटणार आहे? तुम्ही वैयक्तिक कशाला येत आहे माझ्या?
तर हे ह्याच्या आधीपासून तुमचं सुरू आहे. एक छोटासा जुना व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, हे तिथून सुरू झाला असं मला वाटतं. माझ्या मते ती पोटनिवडणूक होती कसब्याची, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे का? तेव्हा चंद्रकांत पाटलांनी एक प्रश्न विचारला तुम्हाला, धंगेकर नक्की कोण आहे? तर आम्हाला हा व्हिडिओ बघा, हे इथून सुरू झालं का सगळं?
10-12 दिवस ऐकतोय धंगेकर विरुद्ध रासने, who is Dhangekar? एक नगरसेवक.
म्हणजे ते
Who is Dhangekar? हां,
त्या दिवसापासून ते लय चिडले होते माझ्यावर.
बरं.
आता एक तर ते कोल्हापूरवरून पुण्यात आले, आम्ही कधीच नाही म्हणले परकेत, आम्ही आजपर्यंत बोलत नाही आणि आत्ताही बोलत नाही. पण तुम्ही ज्या पद्धतीनं एवढं रागात तुम्ही माझ्यावर तुम्ही करताय, तुम्ही कुठली यंत्रणा माझ्यावर वापरली, आता ह्याच्या पलीकडची बी यंत्रणा त्यांनी माझ्यावर वापरल्या, पण ते आता मी इथं बोलू शकतो नाही.
कुठली यंत्रणा तुम्ही बोला ना.
नाही की आज
धंगेकर असे मला कळतं की तुम्ही असे खुलून बोलत नाही, तुम्ही एक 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 मलाच तुमच्याशी चार वेळा बोलून काढावं लागतंय.
आता ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे जाणार नाही
यंत्रणा चंद्रकांत पाटलांनी तुमच्याविरुद्ध वापरली म्हणजे नक्की काय केलं?
मग ते आता ही तर त्याची सुरुवात आहे.
वक्फ सोडून द्या अजून बघा, तुम्ही वक्फच्या पलीकडे बोलायला तयार नाही आहे, काहीतरी जे तुमच्या असं आत खतखता आज येऊ द्या बाहेर.
नाही नाही, विषय तो नाही ह्याच्यामध्ये. बघा, मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं. आता मी काय बोललो, पुढची महानगरपालिका आले वक, आमचं पत्नी उभा राहिली आलं वक, मुलगा उभा राहिला आलं वक. आता हे वक कधी सुटणार आहे? एकदा तुम्हाला सोक्ष मोक्षाला मी चोरी केली ना असं तुम्हाला वाटतं ना, तुम्ही कायदेशीर लढाई लढा. तुम्ही माझं सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या वाटतात त्या करा, तुम्ही केल्यात ते केल्यात, आता त्यात काय राहिलं ना. तुम्ही आम्हाला सांगा की हे तुम्ही पूर्ण करा की ही जागा वक्फची एका दिवसात आम्ही देऊन टाकू. जैन मंदिर दिलं तसं देऊन टाकू.
नाही, हा माझा मुद्दा परत आहे की तुम्हाला चंद्रकांत पाटील तुम्हाला यंत्रणा वापरल्या त्याच्याबद्दल तुम्ही बोला ना. हा विषय तुम्ही
मग आता हे जे थांबवण्याला यंत्रणाच वापरले ना, म्हणजे
म्हणजे कुठल्या चंद्रकांत तुम्ही जेव्हा नाही, तुम्ही फार गंभीर आरोप करताय, तुम्ही लोकप्रतिनिधी राहिला आहात, तुम्ही आमदार राहिलेला आहात. तुम्ही एक सांगा की जेव्हा तुम्ही म्हणतात की माझ्या विरुद्ध चंद्रकांत पाटलांनी यंत्रणांचा वापर केला, म्हणजे नक्की चंद्रकांत पाटलांनी काय केलं?
बरं, आता वक्फचा जे नोटीस येतात, आता ती वक नव्हताच, मग त्यांनी एक नोटीस पाठवली, हे वकमध्ये आम्ही तुम्ही समाविष्ट करतोय, असं कसं होतं का लगेच एका दिवसात? म्हणून म्हटलं एका दिवसात होतं का? आणि मग ते ह्यांनी त्याची पावर वापरली ना माझ्यावर,
म्हणजे चंद्रकांत पाटलांनी यंत्रणा वापरून तुमच्यावरती खोटे आरोप केले?
ही पॉवर वापरली ना, खोटं आहे, मग हे खोटंच आहे, वक्फची जागाच नाही.
नाही, तुम्ही एका मंत्र्यांवरती गंभीर आरोप करताय म्हणून म्हटलं.
नाही नाही, मी त्यांच्या तोंडावर बोलणार आहे. मी तेच म्हणतो की त्यांच्या एकदा सत्ता जाऊ द्या, त्यांच्याकडे जातो विचारायला. आत्ता का जाणार तर लोक म्हणतील पाया पडायला गेला, वाकायला गेला. ते एकदा सत्ता जाऊ द्या, जाणार आहे, त्यांच्याकडे जावंच लागणार आहे.
एक मिनिट, तुम्ही म्हणता की यांची सत्ता जाणार आहे, म्हणजे चंद्रकांत पाटलांची सत्ता जाणार की भाजपची सत्ता जाणार आहे?
नाही नाही, चंद्रकांत पाटील कधीतरी बघा, शेवटी कोण अमर पट्टा आणला नाही, शेवटी राजकारणात कधी वयाच्या मानाने ह्याच्या मानाने बसावं लागतं ना, त्यावेळेला त्यांच्याकडे पोचणार आहे मी. उलट मी म्हणलो परमेश्वराला त्यांना उदंड आयुष्य देऊ, कारण मला संधी आहे ना त्यांच्याशी गप्पा मारायच्यात मला कधीतरी.
आणि मी हेही म्हणतो की त्यांच्या डोळ्यात पाणी येणार त्यांनी केलेली चूक. माणूस आहे शेवटी, एक हृदय कधीतरी खरं बोलतं ना. आज तुम्ही मी तुमच्या विरोधात लढतो म्हणून तुम्ही मला इतकं टार्गेट करता. तुम्ही आमच्या 14 वर्षाच्या पोराला बी सोडत नाही.
हे काय प्रकरण? 14 वर्षाच्या मुलं.
नाही म्हणजे बघ, आता परवा एका भाजपच्या कार्यकर्त्याने दिलं की तुमचा मुलगा बंदूक खेळतो. आता बंदूक खेळतो ती फुगे फोडायची ती बातमी चालू झाली.
थांबा थांबा, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो. मला तो प्रश्नाकडे यायचं होतं. तुम्ही आता विषय काढला त्या मुलाच्या बंदुकीचा. तुमचा मुलगा 14 वर्षाचा हा तर नाही, हा प्रणव धंगेकर तुमचा मुलगा आहे.
हा माझा मुलगा आहे.
सोबत कोण आहे? या व्यक्तीला ओळखता तुम्ही?
हे मारणेत,
कोण का गजा मारणे आहेत ते, फार मोठे गुंड आहेत पुण्याचे.
हे मारणे. हां हां
हा तुमचा मुलगा, हातात एक बंदूक आहे, ही एक पिस्तूल आहे, हे तुमचाच मुलगा आहे.
बरोबर आहे. आता हे आम्ही दोघं एकत्र होतो ह्याच्यामध्ये.
बरं, ही पण ही बंदूक आहे.
ही बंदूक फुगे फोडायचीच बंदूक आहे नाही.
ही फुगे फोडायची बंदूक जंगलात, जंगलात कुठले फुगे फोडत होतात?
हां हां, नाही जंगल नाही ते गाव आहे आमचं.
बरं, मग बरं, हे कोण आहेत गृहस्थ?
जंगल नाही गाव आहे. आता हे तुम्हाला सांगू का, हे बघा, मला आत्ता पण मानलं होतं, परवा एक फोटो असाच आला, हे कोणतरी टिपू सुलतान का काहीतरी आहे.
बरं,
आता हे निवडणुकीत उभा राहिलेलं बघा, मला गंध आहे बघा ते. परत तो फोटो मागे आहे, तो फोटो मागे गेला.
नाही पण आता हे गजा, तुमच्या मुलाचा गजा मारण्यासोबत फोटो आहे. हां, गजा मारणे काय पुण्यातला काय फार असं मोठं नाव, म्हणजे त्या कुठल्या क्षेत्रात तुम्हाला माहिती आहे?
हां, बघा तो त्याच्यामध्ये तो त्यांनीच खुलासा केला मुलाने की याच्यामध्ये एक गणपतीच्या उद्घाटन होतं, भूमिपूजन होतं, काहीतरी कार्यक्रमाला तो गेला होता आणि तिथं सगळे फोटो काढते, तिथं त्यांनी फोटो काढला. आता त्याच्यावर तो कॉलेज जीवनातला जे अजून तो कॉलेजला जातो, आज बी कॉलेजला जातो, MITला तो.
बरं, नाही पण तुम्ही एक जबाबदार जेव्हा नागरिक आहात, मी मगाशी सुद्धा तुम्हाला म्हणतो की आपण एक जबाबदार लोकप्रतिनिधी असताना बंदुकांसोबत फोटो काढणं हे फार फार
आता तुझं वय हो साहेब, आता तो बंदूक हे माझं गाव आहे साहेब, ह्या गावात तो आम्ही आलो आता. आणि ही फुगे फोडायची बंदूक आज बी माझ्या घरी आहे, हिला लायसन बी लागत नाही
घरात काय फुगे फोडतात बंदूक घेऊन तुम्ही? घरात फुगे फोडायची बंदूक कशाला?
ना. आता तो लहान होता अजूनही, आता तर हातच लावत नाही तो. जसा फोटो आला तसा बंदुकीकडे बी बघत नाही घरातल्या. आणि ही रिव्हॉल्वर माझी लायसन्सची रिव्हॉल्वर माझी स्वतःची.
बरं,
आम्ही दोघं एकत्र गेलो होतो, मी बाहेर गेलो तर तिथं ठेवलं
अहो तुम्ही 4 वेळा शब्द वापरला मुलाखतीत, पुणे विद्येचं माहेरघर, विद्येचं माहेरघर. पुस्तकासोबत काढा ना फोटो, बंदुकीसोबत कसले फोटो काढताय?
नाही. पण आता त्याचं असं.